बावीस तारीख जवळ आलेली आहे काय उत्साह राज्यात आहे राज्य शासनाकडून देखील कशी तयारी करण्यात तारखेचा जो क्षण आहे तो अतिशय ऐतिहासिक आणि सुवर्णाक्षरात लिहिला जाईल असा तो क्षण आहे आणि भारतवासियांसाठी नव्हे तर जगभरामध्ये असंख्य जे कोट्यावधी रामभक्त आहेत मला हा पाचशे वर्षाचा लढा पूर्ण होण्याचा एक वेगळा आनंद आज संपूर्ण हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे राज्य सरकारनं आता सुट्टी जाहीर केलेली आहे सगळ्या गावांमध्ये रोषणाई करणं ठीक आहे सरकारचं त्याला सरकारनी ते सरकार सरकार सांगावं असं नाजिबात नाही आहे प्रत्येक नागरिक स्वतःहूनच आता पुढाकार घेतोय आपापल्या परीनं मग ते घरापुढे सरळ टाकणं असू देत गोड्या उभारण असू देत घरावरची रोषणाई करणं असू देत ते सगळ्याच गोष्टी आता नागरिकांच्या गगनाचा आनंद असा म्हणतो ना तसा प्रकारची भावना तयार झाली एकीकडे राज्य सरकार पाटलांशी चर्चा करत असताना त्या आंदोलनावर ठाम आहेत आणि आजपासून मुंबईच्या दिशेने ते काय एकंदरीत सरकारची भूमिका या संदर्भात सरकारने भूमिका जी स्पष्ट केलेली आहे आता साधारण जे चोपन्न लाख दाखले उपलब्ध होत आहेत आम्ही महसूल खात्याच्या माध्यमातून सगळ्या गावांमध्ये त्या दाखल्यांच्या करता विशेषमुळे हाती घेतलेली आहे त्याचं वाटप झालं पाहिजे सगळी सोय हा त्यांचा जो साधारण आग्रह होता आप तो आपण तत्परता काही बाबतीत मान्य केलेला आहे मला वाटतं खरं म्हणजे एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे धोरणात्मक निर्णय झालेत मी म्हटल्याप्रमाणे चोपन्न लाख दाखल्यांची उपलब्धता आपण करतोय आणखीनही नाही थोडा वेळ लागला आपल्याला त्या गोखली इन्स्टिट्यूट कडून त्याचं सॉफ्टवेअर मिळणं म्हणजे आता प्रक्रिया सुरू झालेली आहे आता याला जो महिनाभर लागेल पंधरा दिवस लागतील काय जो कालावधी लागेल आता एकदा आपण पवार पुढे टाकलेलं आहे मला वाटतं ता त्यांनी सुद्धा सरकारच्या भूमिकेला प्रतिसाद देऊन आपलं आंदोलन स्थगित केलं पाहिजे अशी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून दोन नेते शरद पवार नाही असं आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका काय होती आज ती उद्या आहे शंभर टक्क्या पण देणार आहोत आणि कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण देणार आहोत एकदा मला वाटतं पवार साहेबांनी एकदा किंवा तरी जाहीर केलं पाहिजे की त्यांच्या इतक्या वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये राज्यात ते राज्याचे प्रमुख राहिले केंद्रात मंत्री राहिले त्यांनी किती प्रयत्न केले मराठा समाजाचे आरक्षण देण्यासाठी एकदा तरी जाहीर करा होता तलाठी भरती प्रक्रियेवरून देखील आता ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत भरती रद्द करण्याची मागणी केली जाते सरकार नेमकी सरकारची काय भूमिका आहे भरती प्रक्रिया रद्द होणार नाही पूर्ण पारदर्शकता पाळी गेलेली आहे पुन्हा अन्याय झालेला नाही आहे की कुणीतरी कल्पकल क बा बातम्या पेरतोय राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा काहीतरी बंधनं पाळली पाहिजे आपण हजारो मुलांच्या भावनेशी खेळतोय मला वाटतं आज आज निकाल बहुतेक आज निकाल आमच्या वेबसाईटवर गेलेला आहे त्यामुळे ज्यांना ते गुणवत्ता यादीत त्यांची नाव आली त्यांना संधी मिळणार आहे श्रीरामपूरमध्ये आज मोठं आंदोलन केलं जाते आहे श्रीरामपूर जिल्हा व्हावा ही मागणी पुन्हा एकदा जोर धरली जाते काय तसं राज्य शासनाचा काही विचार आहे का सध्या राज्यामुळे कोणत्या नवीन जिल्ह्याची निर्मितीचा प्रस्ताव नाही आहे सध्या पूर्णतः राज्याच्या विकासाच्या कामामध्ये कारण येणाऱ्या संपूर्ण आता जो काही मग तो शेतकऱ्यांच्या बाबतीमधले मुद्दा होता पहिल्यांदा एक रुपयाची पीक विमा दिली आपण पाच रुपये अनुदान दुधाचा आपण देतोय कांद्यासाठी अनुदान दिलं आहे अतिवृष्टी सततच्या गार सततच्या पावसाळं झाले नुकसान आपण देतो आहे आज कोपरगावचा उल्लेख जर केला पाहिजे तर सगळ्यात जास्त मदत आपण या तालुक्याला देतो अशा अनेक गोष्टी आहेत सरकार पुढे प्राधान्यक्रम ठरलेले आहेत जिल्हा हा काही सरकारी दृष्टीने प्राधान्यक्रम नाही आहे